जवळपास मंदिरातली खांबावरची असेल, दरवाजावरची असेल, गाभाऱ्यातली चांदी असेल, जवळपास सगळी मिळून एक 700 किलोच्या आसपास चांदी निघालेली आहे. ते पुरातत्व विभागाच्या ह्याच्यानुसार निर्देशानुसार काढण्यात आलेली आहे. ती चांदी परत मंदिर समितीच्या 9 दरवाजासाठी आम्ही वापरणार आहे. ते मंदिर समितीमध्ये ठराव घेऊन त्या पद्धतीने पुढे चालणार आहे. त्यासाठी माननीय विधी न्याय खात्याकडे आम्ही त्या चांदी वितळण्याची परवानगी मागितलेली आहे आणि त्यांना सांगितलं पाहिजे आम्ही त्याचा कुठं काय वापर करणार आहे ते. त्यामुळं न्यायविधी खात्याकडून परवानगी आल्यानंतर आम्ही हे सर्व 9 दरवाजे चांदीचे बनवणार आहोत. मेघडंबरीचं काम अजून चालू आहे. मेघडंबरीचे सुद्धा ते आम्ही ह्या चांदीमध्ये बनवणार आहोत आणि जवळपास कमी काय जास्त पडली तर आम्ही मंदिर समितीमध्ये त्या बाहेर टाकणार आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.